नमस्कार मित्रांनो, उद्या सातवाडीचं मैदान होणार आहे. तर मैदानाची लाईव्ह नोंदणी चालू आहे. ऑनलाईनला गुगल पेला, फोनपेला नोंद करा. गाड्या दोनशेच्या प्लस काहीतरी नोंद झालेल्या आहेत. आयोजकांचं असं म्हणणं आहे की गाड्या आज म्हणजे संध्याकाळी सात वाजता गट पाडले जातील. तर ज्यांचे ज्यांचे कोणाचे नाव नोंदणी राहिली असेल त्यांनी गाडी नोंद करून घ्यावी आणि उद्या मैदानाला सहकार्य करावं, म्हणजे जेणेकरून की आजच सात वाजता लाईव्हद्वारे गट पाडले जातील. गणेश तांबे व्लॉग ह्या चॅनलवरती तुम्हाला लाईव्ह गट पाहायला दिसतील. आणि ज्यांचे कोणाच्या अजून गाडीची नोंद राहिली असेल ते लवकरात लवकर करून घ्यावी. आणि ऑनलाईनची नोंद आजच अ, गट पाडले जाणार आहेत, त्यामुळे तुम्ही ज्यांना शक्य होईल ते अ, आजच नोंद करा. उद्या गट मैदानात नोंद घेतली जाणार नाही आणि न- गट पाडले जाणार नाहीत. गट सगळे आजच पडतील. मैदानचं परमिशन भेटलेलं आहे, ते मैदानची मी परमिशनची पोस्ट टाकलेलीच आहे काल. कोणत्याही प्रकारची अडचण गैरसोय होणार नाही. आयोजकांची व्यवस्था सगळी आहे. विथ मैदान सकाळी आठ वाजता पहिला लॉट जाणार आहे, त्यामुळे ज्यांना शक्य होईल त्यांनी आजच नोंद करून सहकार्य करावं. धन्यवाद.